आता आपण नवीन इन्स्टॉलेशन करूया. ठीक आहे, आता हे मी लॉग इन केलेलं आहे. इथे लॉग इन केल्यानंतर आपल्याला सर्वात म्हणजे आर्किटेक्ट लॉग इन आहे इंजिनियरचं. लॉग इन केल्यानंतर इथं होम पेजला इथं लास्ट साईडला बघा, लेफ्ट साईडला आपल्याला ऑप्शन आहेत दोन, download T P client setup आणि डाउनलोड माय एस क्यू एल setup. ठीक आहे, आधी आपण हे करूयात. लॉगआउट झालं आहे, लॉग इन करूयात. लॉग इन केल्यानंतर हे आपलं डॅशबोर्ड. ठीक आहे, इथं बघा लेफ्ट साईडला एकदम लास्टला टी पी क्लायंट सेटअप म्हणून आहे, त्याच्याच खाली एक माय एस क्यू एल म्हणून आहे. आता आपण आधी टी पी क्लायंट सेटअप एकदा डाउनलोड करूयात. ठीक आहे, हे टी पी क्लायंट सेटअप आपण डाउनलोडला लावला आहे. सेम इथे खाली माय एस क्यू एल आहे. ठीक आहे, हे सुद्धा डाउनलोडला लावू. आता दोन्ही फाईल आपल्या डाउनलोडला लागलेल्या आहेत, टी पी क्लायंट सेटअप आणि माय एस क्यू एल. ओके, आता याला आपण एका फोल्डरमध्ये ठेवूयात. याला आपण न्यू फोल्डरमध्ये ठेवलं आहे, कारण की सी आपल्या डाउनलोड फाईलमध्ये बऱ्याचशा फाईल राहतात, त्यामुळे आपल्याला ते लवकर सर्च होत नाही, म्हणून मी न्यू फोल्डर केलं आणि त्याच्यामध्ये माझ्या दोन्ही फाईल म्हणजे टी पी क्लायंट सेटअप आणि माय एस क्यू एल सेटअप दोन्ही याच्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये काय करायचं, आधी टी पी क्लायंट सेटअपला एक्स्ट्रॅक्ट करायचं राईट क्लिक करून. हे झिप फोल्डर राहतात, त्यामुळे आपल्याला याला आधी एक्स्ट्रॅक्ट करावं लागेल. याला राईट क्लिक करायचं आणि इथे एक्स्ट्रॅक्ट ऑल म्हणून आहे. कोणाकडे एक्स्ट्रॅक्ट ऑलचं ऑप्शन राहतं, कुठं एक्स्ट्रॅक्ट हेअर म्हणून राहतं, त्याच्यावर क्लिक करायचं, याला एक्स्ट्रॅक्ट म्हणायचं. ठीक आहे, एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर आपलं टी पी क्लायंट सेटअप असं ची फोल्डर आहे ओपन होणार, त्याला क्लिक करायचं. त्याच्यामध्ये बघा आपल्याला तीन फाईल दिसतील, एक S Q L source file म्हणून दिसेल, त्यानंतर T P C P I D आणि सेटअप. याच्यामध्ये आपल्याला सेटअप जे आहे ती फाईल रन करावं लागेल. रन कशी करायची, याच्यावर राईट क्लिक करायचं, राईट क्लिक करून रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर म्हणायचं. ठीक आहे, तर म्हणजे रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करूयात. त्याच्यानंतर आपल्याला इथं मेसेज होणार. आता कोणत्या पीसीला हा मेसेज दाखवते तो कुठे नाही दाखवत. इथे मोर इन्फो म्हणून आहे, इथे क्लिक करायचं आणि रन एनिवे. ठीक आहे, आता रन एनिवे म्हटलं तर ही फाईल आपलं इन्स्टॉलेशनला स्टार्ट झालेली आहे. म्हणजे जे याचं इन्स्टॉलेशन राहतं टी पी क्लायंट सेटअपचं, त्याचं स्टार्ट व्हाय सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत स्टार्ट हे कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपण वेट करायचं. लगेच होतं आपल्या सिस्टीमनुसार, कोणाची सिस्टीम स्लो राहतं तर कोणाची फास्ट राहतं. ठीक आहे, सेटअप मी इन्स्टॉलेशनला लावला आहे. याला येस म्हणायचं. हे बघा इथं ऑप्शन आहे welcome to T P C P I D setup wizard. ठीक आहे, याला सिम्पल नेक्स्ट करायचं. इथे आपल्या त्यांनी बॅक याचा फोल्डर विचारला आहे, तुम्हाला कुठे ठेवायचा, सीला ठेवायचा, डीला ठेवायचा. नॉर्मली आपण सीलाच ठेवतो, त्यामुळे इथं ऑलरेडी सेटअप आपल्याला याला पाथ ऑलरेडी सिलेक्ट राहतो, याला फक्त आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. ठीक आहे, इथं नेक्स्ट करूया, परत नेक्स्ट करूयात. आता हे इन्स्टॉलेशनला स्टार्ट झालं.
T P C P I D is being install. आता हे कंप्लीट होईपर्यंत चेक करा. आता बघा, इन्स्टॉलेशन कंप्लीट म्हणून मेसेज आपल्याला आला, T P C P I D has been successfully install. आता याला क्लोज करूयात. आता आपलं इन्स्टॉलेशन झालं की नाही आपण एकदा चेक करूयात. सीला जायचं, सी ड्राईव्हला, प्रोग्राम फाईलमध्ये जायचं, टी पी सी. आता हे टी पी सी आता माझं याच्यामध्ये ऑलरेडी होतं म्हणून इथे हे झालं आहे. ठीक आहे, तर याला मी इथून रिमूव्ह करतो, T P C P I D. ठीक आहे, याला आपलं T P client T P C P I D he soft file. आता याच्यामधली कुठली फाईल आपल्याला रन करावं लागतं, दोन हजार वीस टी पी सी अप्लिकेशन, यामधली T P C application file आपल्याला रन करावं लागतं. ठीक आहे, याला राईट क्लिक करायचं, रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर म्हणायचं, येस करायचं. आता हे रन होणार नाही कारण आपण टी पी सी ते इन्स्टॉल केलेलं आहे, त्यासोबत आपल्याला मायएसक्यूएल सुद्धा इन्स्टॉल करावं लागतं. त्यामुळे आपण फक्त आता सध्या टी पी सी केलं आहे. तर आता आपण याच्यानंतर करू मायएसक्यूएल. ठीक आहे, सेम जसं आपण हे केलं आहे, हे बघा आपल्याला मेसेज आला. बरेचसे तिकीट येतात, त्यांच्यामध्ये बरेच जणांनी हे स्क्रीनशॉट लावलेले राहतात. तो स्क्रीनशॉट याचा या स्क्रीनशॉटचा असा अर्थ आहे की आपलं जे मायएसक्यूएल आहे ते प्रॉपरली अनइन्स्टॉल झालेलं नाही आहे, पॅच इन्स्टॉल झालेला नाही आहे प्रॉपरली. त्यामुळे याला कंटिन्यू जर केलं आपण तर आपण त्या विंडोला जातो पण ते लॉग इन होत नाही. ठीक आहे, याला क्लोज करूयात. याला क्लोज करून आता आपण जाऊयात इथे जिथे आपलं डाउनलोड केलेलं आहे. डाउनलोड केलेल्या फाईलमध्ये न्यू फोल्डर, याच्यामध्ये आपण T P C T P client install केलं. आता सेम आपण मायएसक्यूएल करूया. याला ओपन करायचं. याला ओपन केल्यानंतर ठीक आहे, आता हे झालं आपलं मायएसक्यूएल. याला एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर आपल्याला असं फोल्डर ओपन होणार. मायएसक्यूएल हेडवर क्लिक करायचं. त्याच्यामध्ये आपल्याला तीन फाईल दिसतील. कुठल्या? मायएसक्यूएल, त्यानंतर विन सिक्स्टी फोर म्हणून एक टी पी सी म्हणून. आता याच्यामधली फाईल आपल्याला कुठली रन करायची? हे बघा, आपल्याला सर्वात टॉपला इथे एक फाईल दिसत आहे, विंडोज बॅच फाईल म्हणून दिसत आहे, तीन के बीची. याला फक्त आपल्याला डबल क्लिक करायचं आहे. सेम मोर इन्फोमध्ये जायचं, रन एनिवे, याला येस करायचं आहे.
यस, आता हे इन्स्टॉलेशनला स्टार्ट झालं आहे. आता याच्यामध्ये काय व्हायचं आहे बघा, इथं मेसेज आपला installation wait done, configuration waiting done. ही प्रोसिजर सध्या याच्यात आहे, रनिंगमध्ये आहे. तर हे होईपर्यंत आपल्याला क्लोज करायचं नाही. तर बरेच जण काय करतात, लास्ट टाइम एक तिकीट आलं होतं, माझा इन्स्टॉलेशन घेतला त्यांनी, हे बस त्याला वाटलं इन्स्टॉलेशन वेट डन म्हटल्यावर हे कंप्लीट झालं आहे, त्यांनी क्लोज करून टाकलं आणि तो जो आर्किटेक्ट आहे तो रन करत होता, तर ती फाईल रन होत नव्हती, कारण की इन्स्टॉलेशनची प्रोसेस कंप्लीट झाली नाही. आपल्याला इन्स्टॉलेशन कंप्लीट झालं कसं माहीत पडते, तिथं एंडला मेसेज येतं. हे बघा, हे प्रॉपरली चालू आहे, इन्स्टॉलेशन म्हणून आलं आहे, कॉन्फिगरेशन म्हणून आलं आहे, डन डन. आता आपलं हे प्रोसेस आणखी कंप्लीट झाली नाही आहे. कंप्लीट झाल्यानंतर आपल्या इथं मेसेज जनरेट होतो सक्सेसफुल इन्स्टॉल म्हणून, तोपर्यंत आपल्याला वेट करायचा आहे. इन्स्टॉलेशन झालं आहे, कॉन्फिगरेशनसुद्धा झालेलं आहे. तर फाईल जी राहते, मेन जी फाईल राहते आपली माय एस क्यू एलची, ती फाईल रन व्हायची आहे, त्यामुळे इथं ब्लिंक होत आहे. त्यामुळे इथे जोपर्यंत आपल्याला कंप्लीटचा मेसेज येत नाही तोपर्यंत इन्स्टॉलेशन झाला आहे असं समजायचं नाही. हे बघा, आता दिसत असेल आपल्याला, जसं इथे आधी इन्स्टॉलेशन म्हणून आलं होतं डन, कॉन्फिगरेशन म्हणून डन आलं होतं, तसंच इथे आता बघा इन्स्टॉलेशन रेडी म्हणत आहे. आता प्रेस टू की कंटिन्यू, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, एंटर दाबायचं आहे फक्त. हे कंप्लीट झालेलं आहे, इन्स्टॉलेशन रेडी म्हणते, इथे मेसेज आला इन्स्टॉलेशन रेडी, त्याला एंटर केलं. ठीक आहे, आता आपण चेक करूयात आपली प्रॉपरली फाईल रन झाली आहे की नाही. ठीक आहे, आता प्रोग्राम फाईलमध्ये जाऊयात. इथे बघा टीपी क्लायंट, इथे टीपी क्लायंट आपला आला आहे, सेम माय एस क्यू एल आपण डिलीट केलं होतं आधी, हे पण ते पण सुद्धा आलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथे कंट्रोल पॅनलमध्ये एकदा चेक करूयात, जे आपण अनइन्स्टॉल केलं होतं. अनइन्स्टॉल केल्यानंतर आता एकदा टी पी सी चेक करू. हे बघा, T P C P R D file आपली आली आहे. आजच्या डेटमध्ये आपण ते इन्स्टॉल केलं, त्याची डेटसुद्धा दिसेल, सेम ॲज माय एस क्यू एल. आता माय एस क्यू एलसुद्धा इथे आपल्याला फाईल आलेली आहे, म्हणजे प्रॉपर इन्स्टॉलेशन झालेलं आहे. त्याच्यानंतर हे झाल्यास नंतर सुद्धा आपल्याला एक चेक करायचं आहे. आता काय होतं, बऱ्याचदा इन्स्टॉलेशन झाल्यानंतर आपण हे करतो, फाईल रन करतो, टीपी क्लायंट ओपन करतो, टीपी क्लायंट ओपन करतो, प्रोजेक्ट लोड करतो, प्रोजेक्ट लोड केल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रॉइंग ॲड करतो आणि ड्रॉइंग ओपन करतो. ड्रॉइंग ओपन केल्यानंतर काय होतं, बरेच जणांना मला वाटतं हा इश्यू सगळ्यांनी बघितला असेल की त्याच्यामध्ये टीपी क्लायंट हा मेनू आहे तो दिसत नसेल. याचेसुद्धा बरेचसे तिकीट जे आहेत आमच्याकडे येतात, मला वाटतं आपल्याला पण आला असेल. तर त्याच्यामध्ये आपण फाईल लोड केली आणि ड्रॉइंग फाईल ओपन केली की तिथे टीपी क्लायंट नावाचा जो मेनू दिसतो तो मेनू आपल्याला दिसत नाही. तो मेनू का बरं दिसत नाही? आता आपण तर म्हटलं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालं आहे, आपण सर्व चेक केलं, सर्व फाईलसुद्धा आलेले आहेत. हे झाल्यानंतर सुद्धा एकदा परत आपण एक चेक करायचं कशामध्ये, आपल्या टीपी क्लायंटमध्ये. जसं एकदा टीपी क्लायंट ओपन करूयात. टीपी क्लायंटमध्ये इथे जे सॉफ्ट नावाचा फोल्डर आहे आपला, ते दिसत पॅच दिसते, सॉफ्ट दिसतं आणि डेटाबेस दिसतो. याला सॉफ्टला ओपन करायचं. सॉफ्टला ओपन केल्यानंतर हे चार फोल्डर बघायचे आले आहेत की नाही आहेत. हे दिसत आहेत कॅड, डेटा, स्टँडर्ड फाईल आणि टीपी क्लायंट. आपलं जे मेनू जे राहतं टीपी क्लायंट मेनू, ते या कॅडमध्ये राहतं. हे बघा मेनू, आता मेनू जर आपली फाईल दिसत नसेल, मेनू जर आपल्याला तिथे दिसत नसेल तर समजायचं आपला पॅच तिथून प्रॉपरली रन झालेला नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे इथे हे झाल्यानंतर सुद्धा सॉफ्टमध्ये जाऊन चेक करायचं आपले चार फाईल दिसत आहे की नाही आहे. जर फाईल दिसत नसतील त्यासाठी आपल्याला एक आणखी एक ऑप्शन आहे. काय होतं, आपण हे दिसतं, दिसल्यानंतर आपण काय करतो, रन करतो. रन केल्यानंतर परत चेक करतो, दोन आपल्याला दिसत. त्यासाठी फक्त एक सिम्पल प्रोसिजर आहे. जे आपण डाउनलोड केलेलं आहे ना, हे कशासाठी, हे जर चार फोल्डर दिसत नसतील तर फक्त जे आपण डाउनलोड केलेलं फोल्डर आहे, डाउनलोड न्यू फोल्डर, याच्यामध्ये बघा टी पी क्लायंट सेटअप जे आहे ना, याला ओपन करायचं. इथे जे T P C P R D दिसते, आपण काय केलं होतं, सेटअप इन्स्टॉल केलं होतं, याला फक्त डबल क्लिक करावं लागते आपल्याला. जर ते चार फोल्डर आहे सॉफ्टमध्ये, जर चार आपले फोल्डर दिसत नसतील, फक्त दोनच दिसत असतील, तर याला फक्त काय करायचं, डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केलं की ते ऑटोमॅटिकली त्याचं कम्प्लेशन होते विदिन लगेच हाफ अँड वन मिनिटमध्ये प्रोसिजर कंप्लीट होते. लगेच आपल्या त्या फाईल ज्या आहेत त्या आपल्याला इथे शो होतील प्रोग्राम फाईलमध्ये, टी पी क्लायंटमध्ये. ठीक आहे, टी पी क्लायंट ओपन केलं आपण, सॉरी हे नाही आहे, सॉफ्ट, सॉफ्टमध्ये टी पी सी दोन. आता हे हे चार फाईल आपल्या इथे प्रॉपरली दोन, जर इथे दोनच दिसतील तर आपल्याला काय करायचं, T P C P R डीला डबल क्लिक करायचं फक्त, ते ऑटोमॅटिकली आपले ज्या फाईल आहेत त्या रिस्टोर होऊन जातील. ठीक आहे, आता आपण एकदा ओपन करूयात टी पी सी. आता आपल्याला कुठली फाईल रन करावं लागतं, टी पी सीमध्ये गेल्यानंतर सॉफ्ट. ठीक आहे, सॉफ्टमध्ये टी पी क्लायंट दोन हजार वीस. आता याच्यामधली कुठली फाईल, याच्यामध्ये भरपूर फाईल आहेत जे नवीन राहतात, नवीन रजिस्टर पर्सन राहतात, त्यांना थोडं लक्षात येत नाही, त्यामुळे हे लक्षात ठेवा. टी पी सीमध्ये गेल्यानंतर सॉफ्टमध्ये जायचं, सॉफ्टमध्ये गेल्यानंतर टी पी क्लायंट दोन हजार वीसला जायचं, दोन हजार वीसमध्ये टी पी सी सर्च करायचं. T P C, T P C बऱ्याचशा फाईल आहेत, आपल्याला कुठली फाईल रन करायची त्याचा जो टाईप आहे ती अप्लिकेशन फाईल आपल्याला इथे चेक करावं लागेल, त्याचं एक्सटेन्शन जे आहे ते अप्लिकेशन असायला पाहिजे. ठीक आहे, हे बघा T P C application, T P C बऱ्याचशा फाईल आहेत त्याच्यात, T P C AutoCAD script आहे, T P C application manufacture, बऱ्याचशा फाईल आहेत त्याच्यामध्ये. आपल्याला इथं सर्च करावं लागेल टी पी सी आणि त्याची जर टाईप आहे तो अप्लिकेशन असला पाहिजे, ती फाईल आपल्याला रन करावं लागते. आता आपल्याला राईट क्लिक करू, राईट क्लिक केल्यानंतर रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करू. आता आपलं सर्व्हर जर ओके चालत असेल तर फाईल रन होणार. बऱ्याचदा काय होतं, इन्स्टॉलेशन झाल्यानंतर सुद्धा ओपन होत नाही. ठीक आहे, आता मी याच्यात लॉग इन करतो. आता याच्यामध्ये काय आहे बघा, टी पी क्लायंट इन्स्टॉलेशन झाल्यानंतर, नवीन इन्स्टॉलेशन झाल्यानंतर इथे आपल्याला असं व्हर्जन दिसतं. ठीक आहे, one point three point forty live. आता याच्यामध्ये काय होतं, T P client one point three point फोर्टीमध्ये आपलं जे करंट व्हर्जन आहे लाईव्हचं ते फोर्टीन नाही आहे. आपलं करंट व्हर्जन जे आहे सध्या ते one point three point forty two आहे, फोर्टी थ्री आहे सॉरी. त्यामुळे हे सध्या जे आपण इन्स्टॉल करून जे रन करत आहोत ते ओल्ड व्हर्जन म्हणत आहे. त्यानंतर आपण जेव्हा I D password टाकू तिथे आपल्याला अपडेटचा मेसेज येणार. आपण करूयात एकदा लॉगिन.
हम्म, हम्म.
I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर आता बघा, आता आपल्याला ऑप्शन आला इथे अपडेटचा म्हणून आला की का बरं अपडेट आला आहे, कारण की आपलं जे करंट व्हर्जन इथे काय शो होता one point three point fourteen, पण हे जे व्हर्जन आहे हे खूप ओल्ड आहे फोर्टीन, सध्या आपलं फोर्टी थ्री फोर्टी टू चालू आहे. त्यामुळे आपल्याला लॉग इन केल्यानंतर इथे मेसेज येणार, याला येस करायचं आणि येस केल्यानंतर काय होतं, हे अपडेटला लागतं. आता हे अपडेट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला वेट करायचं. जर आपण हे म्हणतच जर याला क्लोज केलं, आपण जर मधातच हे जर क्लोज केलं तर आपल्याला म्हणजे कंटिन्यूचा मेसेज आपण जेव्हा पण लॉग इन करूया तर आपल्याला हे अपडेटचाच मेसेज इथे होतं. त्यामुळे पर्यंत काय करायचं, वेट करायचं. तर कुठली कुठली सिस्टीमला थोडा वेळ लागतं, सिस्टीमच्या कॉन्फिगरेशननुसार कुठली सिस्टीम लवकर अपडेट होतं, त्यामुळे कोणाला वेळ लागू शकतो. कुठली कुठली सिस्टीम तर पंधरा वीस मिनिट घेऊन घेते, कुठली सिस्टीम लगेच हाफ अँड वन मिनिटमध्ये सुद्धा होते, एक दोन मिनिटामध्ये हे अपडेट होते. फक्त आपल्याला वेट करायचं आहे जोपर्यंत आपलं करंट व्हर्जन आहे वन पॉईंट थ्री पॉईंट जे लाईव्ह चालू आहे सध्या, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. ठीक आहे, आता आपण हे अपडेटला लावलं आहे. हे अपडेट केव्हा येतं, जर ओल्ड व्हर्जन तिथे दाखवलं तरच येते. जर आपलं नवीन व्हर्जन ऑलरेडी करंटमध्ये असेल तर आपल्याला अपडेटचा ऑप्शन तिथे येणार नाही. ठीक आहे, आता आपण हे रन केली आहे, एकदा चेक करूया रन झाले का. आता बघा इथं परत one point three point thirty eight आलेला आहे. हे सध्या आपल्याला लाईव्ह नाही आहे, परत एकदा लॉग इन करूया. तर हे करून सुद्धा जर झालं नाही तर परत आपल्याला लॉग इन करायचं. आधी कुठलं होतं, फोर्टीन होतं, आता कुठलं आहे, थर्टी एट आला आहे. ठीक आहे, परत आपण एकदा लॉग इन करूया. I D password टाकून याला परत लॉग इन करूया. हे परत आपल्याला अपडेटला मागेल. सॉरी, हे झालं one point three point thirty eight. Okay, आपले प्रोजेक्ट दिसत आहेत, एकदा चेक करावं लागेल. हे वन पॉईंट थर्टी एटमध्येच ओपन झाला आहे. ओपन होते का? ओपन होणार नाही तर एकदा ट्राय करू. हां ठीक आहे, ओके, मैं एक बार ड्राइंग ओपन करके देखतो. ठीक आहे, ही फाईल ओपन झालेली आहे. आता.